चाळीसगाव राष्ट्रीय महामार्गाच्या निष्काळजीपणामुळे पाठ खडकीतील आदिवासी वस्ती जलमय, प्रशासन आणि राजकीय नेते मदतीला आले नाहीत. चाळीसगाव तालुक्यातील पाठ खडकी येथील आदिवासी वस्तीत राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू असताना झालेल्या निष्काळजीपणामुळे मोठा अनर्थ घडला आहे. रस्त्याच्या कडेला टाकलेल्या मातीच्या ढिगाऱ्यामुळे पावसाचे पाणी वस्तीतील घरांमध्ये शिरले. यामुळे घरातील अन्नधान्य, कपडे आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले असून नागरिक संतप्त झाले आहेत. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पाणी साचले होते. याचवेळी महामार्गाचे काम करणाऱ्या कंत्राटदारांनी रस्त्याच्या बाजूला मातीचा मोठा ढिगारा टाकला. यामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह पूर्णपणे अडला आणि साचलेले पाणी थेट वस्तीतील घरांमध्ये शिरले. अनेक घरांमध्ये गुडघ्याएवढे पाणी साचले होते, ज्यामुळे कुटुंबांना रात्रभर जागून पाण्याचा सामना करावा लागला. या घटनेमुळे आदिवासी कुटुंबांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. घरातील महिला, लहान मुले आणि पुरुष रात्रभर घरातून पाणी काढण्याचा प्रयत्न करत होते. मात्र सकाळी उजाडेपर्यंत कोणताही राजकीय नेता किंवा प्रशासकीय अधिकारी मदतीसाठी पोहोचला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. घरातील सर्व धान्य भिजल्यामुळे लहान मुले आणि वृद्ध व्यक्ती उपाशी आहेत. प्रशासनाकडून तातडीने मदत न मिळाल्यास उपासमारीची वेळ येऊ शकते, अशी भीती व्यक्त होत आहे. या घटनेनंतर सरपंच, ग्रामसेवक आणि तलाठी यांनी पंचनामा करण्यासाठी आले नाहीत. प्रत्यक्ष मदत मिळालेली नसल्याचे स्थानिकांनी सांगितले. ही नैसर्गिक आपत्ती नसताना केवळ मानवनिर्मित निष्काळजीपणामुळे हे नुकसान झाले आहे. यामुळे नागरिकांमध्ये प्रशासन आणि लोकप्रतिनिधींविषयी तीव्र नाराजी वाढली आहे. बाधित कुटुंबांना तात्काळ अन्न, निवारा आणि आर्थिक मदत पुरवून त्यांचे जीवन पुन्हा पूर्वपदावर आणण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. प्रशासनाने या गंभीर परिस्थितीकडे तातडीने लक्ष देऊन नुकसान झालेल्या कुटुंबांना लवकरात लवकर दिलासा देणे गरजेचे आहे.
हे तांदळ तो माणूस का करीन का खाई? हा, हे का तांदळ.
तांदूळ ओले झाले का?
हा, मग इतका पाणी तर मग त्या तांदूळ कशाला रे? हाय टीव्ही ती टीव्ही न पाणी प- बुडी.
अजून धान्य खराब झालं तुमचं?
हा.
पीठ पीठ बीठ सर्व गेलं का?
समजा हाय सकाळी स- तुला सुगटना पेटेल भाकर सुगटना आम्हाला पोटला. हे का भांड कुंड दे का हे तांदूळ.
भिजेल काय तांदूळ का?
आमना बी येडा के भांड वाय गेलं ते काय धड्या काय.
बरं, धान्य काही धान्य पण खराब झालं का?
हा. धान्य बी खराब होई गाणं त्या तिकडे ते.
अजून काय नाव आहे तुमचं?
सुमनबाई बाबूला.
बरं, किती वर्षापासून राहता तुम्ही या ठिकाणी?
हा, ते काम हा ना जमाना गया ना रे बाबा.
बरं बरं याच्यामध्ये याच्या अगोदर तुमच्या घरात पाणी गेलं होतं का असं?
नाही.
हे पहिल्यांदा झालं?
हा.
बरं, हे कसं काय घुसलं पाणी घरामध्ये?
मग ही माटीच नाहीये तिथं, ते माटी तिकडून टाकून दिले सर, पाणी इकडे येत.
बरं, हा नॅशनल हायवेच्या रोडाच्या कामामुळे पाणी तुमच्या घरात?
इकडे हा, इकडे येत आणि मग वायाला जागीच नाहीये ना पाणी.
जेवणाला बी नाही बेटा, वल्ल झालं, अन्न धान्य पुरं वल्ल झालं. ते म्हातारीला चालता येत नाही पुरी.
रात्री डायरेक्ट त्यांना झोप लागली नाही.
हं, हं.
रात्री दोन वाजेपासून इथं बसलेले बसलेले आहे. आणि त्या.
ते पाऊस रा साडे अकरा वाजता जास्त जोरात पाऊस झाल्यामुळे आणि पाऊस झाल्यामुळे तर रोडाचं कामं चालू आहे इथं.
हं. बरं.
रोडाचं कामं चालू असताना इथं समजा त्यांनी पाण्याचं काही नाले शेतीतले इकडे तिकडे काही पोस्ट केले नाही. तिथनी जो पाणी होता सगळं शेतीतलं जेवढं येणारं पाणी आहे, सगळं इकडं गावात येतं आहे. हो, गावात येतं आहे आणि गावात नुकसान झाली अशी की घरात सगळं पाणी पाणी झालं आहे. लहान मुलंसुद्धा बसायला जागा नव्हती. म्हातारे वयोवृद्ध लोक सगळे सगळे बाहेर इकडं तिकडं फिरायला म्हणजे पाण्यातच होते. व्हिडिओ शूटिंग पण टाकली आम्ही आणि तहसीलदारांना साहेबांना टाकली, वरती बी डी ओ साहेबांना पण आणि प्रांत साहेबांना पण टाकली. पण त्या टायमाला आमच्यासाठी कोणी वेळ घेऊ शकत नाही रात्रीच्या टायमाला. हो, तर आम्ही काय करायचं? मंगेश दादाला पण टाकली आम्ही, पण मंगेश दादा काही इथं नव्हते, कुठं लंडनला कुठं बाहेर बाहेर गावी गेलेले आहे ते, ते पण येऊ शकले नाही, त्यांचे माणसं पण येऊ शकले नाही. मग आम्हाला मदत कोणी करायची? हां, आमच्यासाठी कोणी कोणी काय करायचं? आम्हाला निवारण, अन्न, चारा सगळं ओलं भिजलं आहे सगळं. हां, चूल पेट.